श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही जे काही मागत आहात, प्रार्थना करत आहात, त्या सर्व काही स्वामी देव स्वीकार करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुम्ही सध्या स्वामींना पाहत आहात. स्वामींचे रूप तुमच्या डोळ्यात साठू द्या. तुम्ही जे काही मागत आहात ते अगदी पुढील क्षणाला सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल, इतका विश्वास आपल्या गुरुवर, स्वामी समर्थांवर ठेवा. स्वामी देव तुमच्या मनातील त्या प्रत्येक खेळाला जाणतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला स्वामीदेव जाणतात. काही क्षणातही तुमच्यासोबत ते अनुभव होतील. ते तुम्ही करण्यासाठी सज्ज आहात तर तुम्हाला देव नक्कीच ते अनुभव देतील, यात शंका नाही. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या संदेशावर आणि स्वामींच्या हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर पूर्ण भरोसा आहे, पूर्ण विश्वास आहे, त्यांना स्वामी समर्थ अगदी या संदेशात सुद्धा काही क्षण प्राप्त होतील. कारण तुमचे मन, बुद्धी आणि जेव्हा तुमची आध्यात्मिक शक्ती वाढू लागते तेव्हाच तुम्ही हे दिव्य संदेश मन लावून एकाग्रतेने ऐकू शकता. जेव्हा देवांची इच्छा आहे की तुम्ही ते ऐकले पाहिजे, कारण तुमची निवड स्वतः स्वामी समर्थांनी केली आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकावा, त्यातील मार्गदर्शन तुमच्यापर्यंत यावे आणि तुमच्या जीवनातील कल्याणकारी आशीर्वाद जे तुमच्यासाठी अत्यंत मूल्यवान आहेत ते तुम्ही प्राप्त करावे अशी देव तुमच्याकडे आज्ञा करतात. जर तुम्हीही ती आज्ञा पाळण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ती आज्ञा स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेला संदेश मनापासून ऐकत आहेत त्यांना विनंती आहे की माझ्याबरोबर तुम्हीही देवांना एक संकल्प करा.
की देव स्वामी समर्थ आज माझ्या सोबत आहेत. आज माझ्या पुढे येऊन स्वामी मला मार्गदर्शन देत आहेत. स्वामी माझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा जी माझ्या चांगल्यासाठी मी मागत आहे ती पूर्ण करतील. स्वामीदेव सदैव मला समर्थन करतात. स्वामीदेव मला कुठेही चुकीच्या मार्गापासून बाजूला ठेवून मला योग्य मार्गावर घेऊन जातात. आजपर्यंत आयुष्यात भोगलेल्या प्रत्येक सुखासाठी मी देवाचा आभारी आहे. देवाने मला ते माझ्या नात्यातील प्रेम दिले आहे आणि ते मला मिळत राहील यावर माझा विश्वास आहे, कारण देव माझा पाठीराखा आहे. माझ्यात ती सकारात्मकता निर्माण होत आहे, कारण देव माझ्याकडे ती सकारात्मक ऊर्जा मला प्रदान करत आहे. येणारा काळ माझ्यासाठी सुखद आणि खूप काही आनंदाच्या अनुभूती घेऊन येणार आहे, कारण माझा विश्वास माझ्या समर्थांवर आहे. माझ्या देवावर, माझ्या भगवंतावर माझा संपूर्ण विश्वास आहे, कारण माझ्या देवाची असीमित शक्ती माझ्या सोबत आहे आणि निरंतर मला त्या शक्तीचा आभास होत आहे. त्यामुळे मी आनंदी आणि उत्साही स्वतःला निरंतर प्राप्त करतो. माझ्यातील क्लेश संपले आहेत, माझ्यातील दुःख नष्ट झाले आहे. मी संपूर्णपणे स्वामीमय झालो आहे, झाली आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही यशस्वी होत आहोत. ही सर्व स्वामी माऊलींची कृपा आहे. असा संकल्प, अशी प्रार्थना तुम्ही जर मनापासून श्रद्धेने रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर स्वामीसमोर एकदा केलीत तर स्वामी नक्कीच तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला प्रत्येक क्षणाला सहाय्य प्रदान करून ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात. जे यश तुम्ही शोधत आहात ते यश चालून तुमच्यापर्यंत येईल. जर तुम्ही विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहात तर नक्कीच तुम्ही ही प्रार्थना संकल्प करा, कारण देव ऐकतात ती तुमची प्रार्थना. कारण भक्त हा निर्मळ मनाने देवाकडे जेव्हा कधी प्रार्थना करतो, विनंती करतो किंवा संकल्प करतो, ते सर्व काही देवांपर्यंत पोहोचते. याचा अनुभव तुम्ही काही भक्तांनी केला असेल, पण जे भक्तीत नवे आहेत स्वामींच्याकडे स्वामींच्या सेवेत जे काही काळापूर्वीच रुजू झाले आहेत त्यांना जर ते सर्व काही इच्छित प्राप्त करायचे असेल तर देवाची प्रार्थना करणे तितकीच आवश्यक आहे जितकी सेवा करणे. ज्याप्रमाणे तुम्ही मनापासून सेवा करता, नामस्मरण करता, तितक्याच स्फूर्तीने तुम्ही देवाकडे प्रार्थना करा. देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर नक्कीच होकारार्थी देतील आणि काही संकेत देखील तुमच्याकडे देतील. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल आणि जो या मताशी सहमत असेल त्यांनी होय स्वामी, मी ते करायला तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा आणि आकांक्षांना पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. कधीकधी काही गोष्टींना तितकासा वेळ द्यावा लागतो. कधीकधी तुमच्या मनात खूप काही नकारात्मक विचार येतात की मला जे हवे आहे ते घडेल का, इतके वर्ष झाले त्यासाठी मी वाट पाहत आहे. पण हा सर्व काही तुमचा भ्रम आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि मनापासून ती प्रार्थना करता आणि त्यासाठी देवापुढे प्रश्न करता तेव्हा तुम्ही पाहता की देव त्यासाठी तुमच्याकडे काही चमत्कार पाठवतात. तुम्हीही कित्येक भक्तांनी असे चमत्कार अनुभवले असतील की तुम्ही जी काही इच्छा केली आणि काही काळातच ती पूर्ण झाली. तर हे देवाचे शुभ संकेत आणि आशीर्वाद मानावेत. स्वामी माऊली तुम्हाला कधीही निराश करत नाहीत आणि कधीही कोणत्याही भक्तासाठी देव उशीरही लावत नाहीत. योग्य वेळ कोणत्याही गोष्टींना लागतो. ज्या गोष्टींसाठी जसे की एखादे बाळ जन्माला यायच्या आधी 9 महिने 9 दिवस असा कालावधी लागणार आहे हे निश्चित आहे. तर तितका कालावधी तुम्हाला बाळ पाहायचे आहे तिथपर्यंत तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. जर तुम्ही एखाद्या झाडासाठी एखादे बी पेरत असाल आणि त्याची वाट पाहत असाल तर त्या छोट्याशा रोपट्याला वाढून मोठे होऊन ती फळे आणि ती फुले देण्यासाठी योग्य वेळ लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या कर्माचे देखील आहे.
जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी तुमच्याकडे कृपादृष्टीने, आनंदाच्या दृष्टीने तो आनंदाचा वर्षाव करू इच्छितात आणि तुम्ही मनोवांछित मागितलेले ते तुम्हाला प्राप्त होण्याची योग्य वेळ येते तेव्हा देव तुमच्याकडे तो एक चमत्कार पाठवतात आणि तुमचे मन आनंदित होते. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल तर माझा विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामीदेव आज तुम्हाला एक संदेश देऊ इच्छितात की बाळा, तू जेव्हा माता पिताचा अपमान करणार नाहीस, त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाहीस, त्या दिवशी समज की तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला दिले आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ असेल तो या क्षणापासून माता पितांना योग्य सन्मान देईल. जर कधी चुकून भुलून त्याच्याकडून माता पित्यांना दुखावल्या गेले असेल तर या पुढच्या क्षणाला तो त्यांची माफी मागेल, कारण माता पिता हे गुरुतुल्य आणि भगवंतासारखे आहेत. तुमच्या आयुष्यात माता आणि पिता यांचे स्थान देवतुल्य आहे, कारण प्रत्यक्षात देव धर्तीवर येऊन जरी राहू शकत नसले तरीही देव माता पिताच्या रूपात तुमच्या सोबत असतात आणि तुम्हाला ते योग्य मार्ग दाखवतात, ज्यामुळे तुम्ही कमीत कमी चुका करून पुढे चालत राहावे. तुमचा हात धरून लहानपणी तुम्हाला मार्ग दाखवतात, तुम्हाला कुठे जायचे कुठे नाही हे सांगतात, तुम्हाला काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे सांगतात. जे कोणी माता पितांचा मान सन्मान करतात त्यांनी प्रत्यक्ष समजावे की ते देवांचाही सन्मान करत आहेत. ते माझे प्रिय बाळ असेल जे माता पितांचा अभिमान बाळगतात, त्यांचा मान सन्मान करतात, त्यांच्या इच्छा अपेक्षांना जपतात. देव म्हणतात, बाळा जागृत हो. जर तुझ्या हातून कधी काही काळी कुणाचा अपमान झाला असेल तर मनापासून त्याची क्षमा मागायला विसरू नकोस, कारण देव हा प्रत्येक हृदयात निवास करत आहे. आणि जर तुम्ही एखाद्याचे हृदय दुखवले असेल, काही बोलण्याने कुणाचे हृदय तुमच्यामुळे दुखावल्या गेले असेल, कळत न कळत कित्येकदा काही कर्म असे होतात की त्यासाठी तुम्ही मनातून क्षमा याचना करून त्या पापातून मोकळे व्हायला हवे, त्या कर्मातून मोकळे व्हायला हवे, तेव्हाच तुम्ही योग्य आहात असे देव मानतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन, पण तूही चुकू नकोस. मी तुला योग्य मार्ग दाखवला आहे, त्या मार्गावर चालण्यासाठी तुझी तयारी दाखव. बाळा, कधी काही काळी चुका झालेल्या असतील त्यासाठी क्षमा मागणे हे फार मोठे कर्तव्य आहे आणि जो कोणी हे कर्तव्य करतो त्यासाठी मी माफी द्यायलाही तयार आहे, कारण मी तुमच्यावर भरभरून प्रेम करणारा आणि आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. पण वारंवार त्यात चुका करून तुम्ही ते पाप करावे अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करू इच्छित नाही. म्हणून मी आज त्या बालकांना सांगू इच्छितो की त्यांनी जागृत असावे. माता पितांचा आदर करणारे, मोठ्यांचा आदर करणारे जे कोणी माझे प्रिय बाळ आहे त्यावर माझी विशेष प्रीती आहे. जेव्हा तुमचे मोठे तुम्हाला काही योग्य सल्ला देतात तेव्हा त्यात खूप काही असे दडलेले आहे हे माना, कारण पुढील काळात तुमच्यासाठी ते अत्यंत उपयोगी आणि आनंदमय ठरू शकते. कारण देव म्हणतात, तुझ्या मातापित्याच्या रूपातही मीच तुझ्या सोबत आहे, त्यांच्या हृदयातही मीच आहे. तुला जर मला प्रसन्न करायचे आहे तर तुला ऐकावे लागेल. होय बाळा, कारण मी तिथेही निवास करतो. माझे वास्तव्य हे तुम्ही प्रत्येक ठिकाणी अनुभवू शकाल, कारण या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात माझे अस्तित्व आहे. स्वामी म्हणतात, मी त्यांनाच मार्ग दाखवू इच्छितो जे कधीकाळी चुकीच्या मार्गावरून चालतात, कारण त्यांना मी त्या योग्य मार्गावर आणू इच्छितो. जर तुमच्या मनात कुणाबद्दल खूप काही वाईट चिंतलेले असेल तर ते या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे, कारण देव आणि देवांची निगा ही तुमच्या प्रत्येक कर्मावर आहे हे विसरू नका. या सृष्टीतल्या आभाळातून मी तुम्हाला सतत पाहत आहे. माझी नजर तुमच्या प्रत्येक कार्याला आहे, कारण तुम्ही जर देवाची प्रार्थना करता, देवाकडे तुमच्या आनंदासाठी ते आशीर्वाद मागत आहात, तर मीही तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे हे विसरू नका. मी तुमच्या प्रत्येक कर्माचा साक्षीदार आहे. जे नेहमीच इतरांचे नुकसान करू इच्छितात आणि माता पितांना योग्य तो सन्मान देत नाहीत त्यांच्या सोबत माझे आशीर्वाद कायमस्वरूपी राहत नाही हे विसरू नका. यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे की जे त्या वळणावर आहेत त्यांचे कल्याण होण्यासाठी त्यांनी योग्य तो मार्ग धरावा, चांगले कर्म करावे आणि मोठ्यांना तो योग्य सन्मान प्रदान करावा. मग नंतर सर्व काही ईश्वरावर सोपवून निश्चिंत असावे.
स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. तुझी श्रद्धा माझ्यावर अधिक वाढणार आहे, कारण तुझ्या मार्गात येणारे, ते चुकीचे मार्ग दाखवणारे असे किती एक जे तुझा विरोध करतात, तुझ्या विरोधात आहेत, त्यांनासुद्धा ते शिक्षा प्राप्त होण्याची वेळ येत आहे. कित्येकदा त्यांना समजावून समजले नसेल तर त्यांना त्या कार्यांची शिक्षा आणि शासन भोगावे लागणार. तू निश्चिंत राहा. जेव्हा देवांची कृपा होते तेव्हा अधिक आशीर्वाद येतात आणि जेव्हा देवाची अवकृपा होते आणि सांगूनही कित्येकदा त्या व्यक्तीला त्याच्या चुका कळत नाहीत, तेव्हा देव त्यांच्याकडे ते शासनही करतात, हेही निश्चित आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर माझा हा संदेश मनापासून श्रद्धेने, भक्तीने, अंतःकरणातून ऐकत आहेस तर मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे. ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, तुम्ही ज्या काही आर्थिक प्रश्नांनी खूप काही विवंचनेत आहात तो पुढील आठवडा तुमचे सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी उत्तम आहे. तुमच्यासाठी असे काही आशीर्वाद येत आहे जे तुम्हाला या कमतरतेमुळे आणि आर्थिक प्रश्नांमुळे खूप काही ग्रस्त करत आहे. ते सर्व काही प्रश्न आणि तो सर्व काही गुंता आता उकलायला लागेल आणि पुढील आठवड्यात तुमच्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होईल, ज्यामुळे तुमचे कित्येक प्रश्न सुटण्यास मदत होईल. तुम्ही ती केलेली प्रार्थना देवाने ऐकली आहे, त्याचे उत्तर म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत देण्यात येत आहे. देव म्हणतात, चिंताग्रस्त राहू नकोस, काळजी करू नकोस. तुझा समर्थ देव जिथपर्यंत तुझ्या पाठीशी आहे तुला कधीही कमतरता भासणार नाही. तुमचे आरोग्य देखील उत्तम होण्यास सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज हो. कधीकधी काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या तुझ्या चांगल्यासाठी घडत आहे हे विसरू नको. तुझा देव नेहमीच तुझा पाठीराखा आहे. कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत तो चमत्कार होणार आहे.
जे तुम्ही देवाकडून प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही तुमचे पुण्य एकत्र करून तुमच्याकडे मोठ्या आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या खूप काही चिंता या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येतील तेव्हा तुमच्या मनात एक आनंद प्राप्त होईल आणि त्यामुळे तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. कधीकधी तुम्हाला असे वाटते की हे होणे खूप अवघड आहे, हे होणे खूप कठीण आहे, पण त्याच क्षणाला देव तुमच्यासोबत चमत्कार करणार आहेत आणि तुमची सर्व काही चिंता नष्ट होणार आहे. यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही स्वामींचे नाम घेताना विसरू नका की देव प्रत्यक्षात तुम्हाला मदत करत आहेत. आज जरी काही गोष्टींना उशीर लागला तरीही उद्या तुमच्यासाठी ते सर्व काही होईल ज्याची इच्छा अपेक्षा तुम्ही देवाकडे करत आहात. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुम्ही कधीही दुःखी राहू नये. खूप काही आनंद आणि सुख प्राप्त करायची आशा आहे तर इतरांच्या आनंदातही सामील होण्याचे धैर्य तुमच्यात असू द्या, कारण जेव्हा इतरांचे भले झालेले पाहण्याची ताकद तुमच्यात असेल तर तुम्ही ईर्ष्यालू नाहीत, तुम्ही आनंदी वृत्तीचे, समाधानी वृत्तीचे आहात हे दर्शवल्या जाते. देव म्हणतात, प्रत्येकजण आपल्या प्रगतीच्या मार्गावर पुढे चालू इच्छितो, पण जेव्हा कुणाची प्रगती होते तेव्हा त्याच्या आनंदातही सामील होऊन त्याची प्रगती पाहणे यातही एक आनंद आहे. जर तुमच्या मनात कुणाविषयीही द्वेष नाही, द्वेषाची भावना नाही, विरोध नाही, तर तुम्ही समाधानी आणि आनंदी देवाचे प्रेमळ बाळ आहात. देव म्हणतात, अशा बालकावर माझे विशेष प्रेम आहे, कारण तो नाही कुणाच्या विरोधात, नाही कुणाच्या कार्यात अडथळे निर्माण करत नसणारा असा बालक जो माझा प्रिय आहे, असा बाळ जो माझा प्रिय आहे, त्यावर माझी विशेष कृपा आहे. स्वामी म्हणतात, तुमचा येणारा काळ अगदी खूप शुभ संकेतांनी भरलेला, आनंदाने भरलेला आणि तुमच्यासाठी उत्तम प्रगती आणणारा ठरणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही तुमच्या दिशेने येत आहे. तुम्हीही न थकता न थांबता तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. तुमच्याकडे तुमच्या दिशेने माझे देवदूत ते आशीर्वाद घेऊन येत आहेत, ज्यात तुमच्यासाठी एक आनंदाची भेटवस्तू आहे. काही कुणासाठी ते आनंदाचे प्रेम आहे, कुणासाठी एक आवडती वस्तू आहे. ज्याला जे हवे आहे ते आशीर्वाद त्याच्या दिशेने देवदूत घेऊन येत आहेत.
जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक इच्छेचे उत्तर तुम्हाला होकारार्थी देत आहेत. तेव्हा निशंक राहा आणि देवांवर संपूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवा. सर्व काही चांगलेच होणार आहे. देवांची कृपा दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. हे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे अशी कमेंट करा. देव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करोत. स्वामींजवळ तुमच्यासाठी आनंदी आनंद असोत. तुमच्या मुलाबाळांसाठी ते मार्ग असोत ज्यामुळे ते पुढे जाऊ शकोत, त्यांची प्रगती होत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. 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 श्री स्वामी समर्थ श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.